इंदापूर तालुक्यातील कळाशीच्या बोट दुर्घटनेत 5 मृतदेह सापडलेले आहेत आणि एका मृतदेह जी आहे ती शोधण्याचं काम चालू आहे. आणि आता पाहतोय आपण की या बाजूला हालचाली वाढलेल्या आहेत, सर्व नाव एकत्र झालेले आहेत. साधारण 1 2 3 4 5 6 7 8 आणि ही नववी, 9 नावं एकत्र झालेली आहेत आणि त्यांच्या हालचालीनुसार असं दिसतंय. आणि NDRFची टीम सुद्धा गेलेली आहे तिथं. यावरून असं दिसतंय की जो सहावा मृतदेह होता गौरव नावाचा, तर तो सापडलेला आहे काय असंच या ठिकाणी आता एकंदरीत ह्या हालचालीवरून दिसतंय. आपण पाहतोय की 2 दिवस झालं ही शोध मोहीम जी आहे ती वेगाने वाढलेली होती. 2 दिवस झालं NDRF असेल, स्थानिक मच्छीमार असतील, गावकरी असतील, या सर्वांच्या सहकार्याने, ह्या सर्वांच्या पुढाकाराने या ठिकाणी मृतदेह शोधण्याचं काम चालू होतं. आता आपण पाहतो ह्या बाजूला आणखी एक NDRFची टीम आलेली आहे. याचाच अर्थ असा लावण्यात येईल की हा जो सहावा मृतदेह आहे तो सहावा मृतदेह सापडलाय का काय असंच एकंदरीत असं वाटतंय. काय सहावा सापडलाय, कसं आहे तिथं, काय सिच्युएशन आहे तिथं?
सापडलंय त्याचा असं वाटतंय की सापडलेलं आहे,
कारण तिथं दिसतंय काहीतरी तिथं
सगळ्या बोटी एका ठिकाणी झालेल्या आहेत आणि नागरिकांचा पण आक्रोश चालू झालेला आहे.
हा हा हा
तर अंदाज वर्तवण्यात येतोय की सहावा मृतदेह पण सापडलेला,
सहावा मृतदेह सापडलेला आहे. NDRFची टीम जर तुम्हाला दिसत असेल तर बघा, NDRFची टीम सुद्धा वेगाने आता तिथं चाललेली आहेत आणि जेवढ्या नावा होत्या, जेवढ्या बोटी होत्या त्या सर्व बोटी एकत्र झालेल्या आहेत. आणि खरं तर गेले 48 तासाहून अधिक या ठिकाणी शोध मोहीम चालू आहे आणि या ठिकाणी सर्वच जण प्रयत्न करत होते की कधी लवकर हे मृतदेह सापडतील. सुरुवातीला तर नाव सापडली, नावाच्या नंतर काल आज सकाळपासून 4 मृतदेह सापडले, त्यानंतर एक सापडला, म्हणजे 5 मृतदेह सापडला होता. आणि आत्ताच्या या सर्व यंत्रणेच्या हालचालीवरून असं वाटतंय, कारण आमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये अंतर भरपूर आहे, आम्हाला तिथपर्यंत आवाज देता येणार नाही की नक्की काय झालंय किंवा काय, पण त्यांचा जो आक्रोश आहे आणि NDRF टीमची जी धावपळ आहे यावरून असं दिसतंय. आणि त्या सर्व बोटीच्या मध्ये थोडंसं कॅमेरा त्या बाजूला करा, त्या बोटीच्या मध्ये सुद्धा एक असं काहीतरी दिसतंय की जिथं एक वस्तू असं असू शकते, असं काहीतरी, कदाचित तो सहावा मृतदेह गौरवचा असू शकतोय. आणि आपण बघतोय की NDRFची जी टीम आहे ती त्या ठिकाणी चाललेली आहे. तुम्ही पहा, ती जी नाव आहे ती सापडले ना, फोन झालेला, हा चला फोन आता त्यांनी त्या ठिकाणी फोन केलेला आहे आणि सहावा मृतदेह सापडलेला आहे. बघतोय 2 NDRFची टीम जी आहे ती तिथं आलेली आहे. एका NDRF मधल्या कर्मचाऱ्याने उडी मारून त्या मृतदेहाच्या शेजारी थांबलेला आहे. कदाचित तो मृतदेह बाहेर काढण्याची जी व्यवस्था आहे ती त्या ठिकाणी करत आहेत. सर्व नाव जे आहेत ते सर्व एकत्रित जमलेले आहेत आणि आपण हा चालू आहे, तेच काम चालू आहे. दिसतंय का बघा इथून थोडं युज्युअल आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. ते जे आहे मधोमध जी नावं आहे लाल रंगाची, तर त्या लाल रंगाच्या नावेच्या शेजारी तो मृतदेह आहे. एक कर्मचारी आत उतरलेला आहे आणि त्या ठिकाणी हा जो सहावा गौरवचा मृतदेह आहे तो घेण्यात NDRFला यश मिळालेले आहे असं म्हणता येईल. खरं तर ही स्थानिक जे मच्छीमार आहेत, स्थानिक जे गावकरी आहेत, ह्या स्थानिक गावकऱ्यांनीच खरं तर खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मदत केलेली आहे. अगदी घटना घडल्यानंतर अगदी अर्ध्या तासातच या ठिकाणी या सर्व पाहणीला, या शोध मोहिमेला या सर्व लोकांनी सुरुवात केलेली आहे. आणि एकंदरीतच जी महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं या कळाशीच्या बोट दुर्घटनेकडे, या भीमे पात्रेच्या बोट दुर्घटनेकडे, तर ते 6 जणांचा मृत्यू सर्व सापडलेला आहे. आणि एकंदरीतच खूप दुर्दैवी आहे, कारण 2 लहान मुलं आहेत त्याच्यामध्ये आणि 2 लहान मुलांसह 4 जण इतर म्हणजे टोटल 6 जण असे या ठिकाणी सापडलेले आहेत. हीच खरी तर आजची सगळ्यात मोठी बातमी म्हणता येईल. NDRFला आणि सर्व लोकांना या ठिकाणी यश मिळालेलं आहे. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, कळाशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.